Anganwadi Sevika आणि मदतनीस ताईंसाठी प्रोत्साहन भत्ते सुधारणा करण्यात आल्या आहेत. काय सुधारणा करण्यात आल्या आहेत आणि कसा प्रोत्साहन भत्ता मिळणार आहेत हे सविस्तर आपण या जी आरमध्ये बघायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला स्किप करू नका. सुरुवातीमध्ये आपल्याला प्रस्तावना बघायचं आहे, नंतर शासन निर्णय काय आहेत आणि सुधारणा प्रोत्साहन भत्त्याची कसं केलं गेलं आहेत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंसाठी हे सविस्तर आपल्याला बघायचं आहे. प्रस्तावना आहे, एकात्मिक बालविकास सेवा योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी राज्यात पाचशे त्रेपन्न प्रकल्पांतर्गत अंगणवाडी सेविका यांनी एक लाख दहा हजार सहाशे एकोणसाठ अंगणवाडी मदतनीस यांची एक लाख दहा हजार सहाशे एकोणसाठ अशी एकूण दोन लाख एकवीस हजार तीनशे अडतीस मानधनी तत्वावरील पदे मंजूर आहेत. एकात्मिक बालविकास सेवा योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी होऊन बालकांमधील कुपोषणाचे प्रमाण कमी करणे, पूर्व शालेय शिक्षणाचा दर्जा सुधारणे इत्यादी बाबतचे गुणात्मक मूल्यमापन करून पात्र ठरणाऱ्या अंगणवाडी सेविका यांना प्रोत्साहन भत्ता लागू करण्यासंदर्भातील क्रमांक एक येथील शासन निर्णयावर मान्यता देण्यात आली आहे. सदरचा प्रोत्साहन भत्ता माहे ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आला आहे. तथापि पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये निष्कर्षानुसार गुणांकन करणे शक्य होत नव्हते. बघा या ठिकाणी काय म्हटलंय, जे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन आहे त्याच्यात निष्कर्षानुसार गुणांकन करणे शक्य न होत नव्हते, त्याच्यामुळे नवीन जी आर करण्यात आला आहेत आणि या जी आरमध्ये प्रोत्साहन भत्तामध्ये काय सुधारणा करण्यात आल्या आहेत, निष्कर्ष कसं काढले जाणार आहेत आणि प्रोत्साहन भत्ता सेविका आणि मदतनीस ताईंना कसा मिळणार आहेत हे आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. प्रोत्साहन भत्त्याच्या निष्कर्षामध्ये आवश्यकतेनुसार सुधारणा करण्याबाबत तसेच धोरणात्मक अंमलबजावणीमध्ये सुधारणा करणे आवश्यक असल्यास त्या संदर्भात निर्णय घेण्याबाबत संदर्भ दिन क्रमांक एक येथील दिनांक चार दहा दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये माननीय मंत्री महिला व बालविकास यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने प्रोत्साहन भत्त्याच्या निष्कर्ष निष्कर्षामध्ये बदल करण्यासंदर्भात स सदर समितीच्या दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजच्या बैठकीमध्ये विचारणीय करण्यात आला. त्या अनुषंगाने एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय नवी मुंबई यांची संदर्भातील क्रमांक दोन येथील पत्रान्वये सादर केलेल्या प्रस्तावास अनुसरून अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्याच्या निष्कर्षामध्ये बदल करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता शासन निर्णय काय आहेत आणि काय बदल करण्यात आले आणि निष्कर्ष कसं काढले जाणार आहेत, कारण पोषण ट्रॅकरमध्ये निष्कर्ष काढणे हे कठीण जात आहे, त्याच्यामुळे नवीन अपडेट देण्यात आले आहेत. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे प्रोत्साहन भत्त्याकरिता संदर्भ दिन क्रमांक एक येथील दिनांक चार दहा दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णयान्वये विहित करण्यात आलेले आहे.
निष्कर्ष अधिनि क्रमित करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता देण्याकरिता अंगणवाडी केंद्राकरिता खालीलप्रमाणे निष्कर्ष विहित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. त्या आधारे पात्र ठरणाऱ्या अंगणवाडी केंद्रामधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता अनुदेय करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. आता या ठिकाणी बघा, कामाचं नाव आणि प्रोत्साहन भत्ता निष्कर्ष कसं काढलं जाणार आहेत हा टेबल देण्यात आला आहे. तर आपल्याला हे टेबलसुद्धा सविस्तर बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका आणि जास्तीत जास्त सेविका आणि मदतनीस ताईंना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही समजेल आपला जो प्रोत्साहन भत्ता मिळतोय तो कोणत्या बेसवरती मिळतोय. आणि पोषण ट्रॅकरमध्ये निष्कर्ष काढण्यामध्ये अडचण येत असल्यामुळे आता या ठिकाणी सुधारणा करण्यात आले. तर या टेबलमध्ये आपल्याला वन बाय वन सर्व बघायचं आहे. पहिलं बघा, समुदाय आधारित कार्यक्रम म्हणजे सी बी ई प्रोत्साहन भत्ता निष्कर्ष काय दिले. पहिल्या कॉलममध्ये दरमहा किमान दोन समुदाय आधारित कार्यक्रम म्हणजे सी बी ई कार्यक्रम घेणे व त्यांची पोषण ट्रॅकरवर नोंदी घेणे. दुसरा आहे घरपोच व्यवहार, सॉरी घरपोच आहार टी एच आर म्हणजे टी एच आर. याचं टी एच आरचं आहे प्रोत्साहन भत्ता निष्कर्ष दरमहा नोंदणी झालेल्या एकूण लाभार्थी संख्येच्या नव्वद टक्के लाभार्थ्यांना पंचवीस दिवस टी एच आरचे वाटप करणे. तिसरा कॉलम आहे तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांचे पूर् पूर्वशालेय शिक्षण. याचे निष्कर्ष देण्यात आले. तीन वर्ष ते सहा वर्ष वयोगटातील नोंदणी झालेल्या एकूण बालकांच्या ऐंशी टक्के बालकांची किमान सोळा दिवस उपस्थिती असणे अनिवार्य असेल. हा तिसरा पॉईंट आहे तीन ते सहा वर्ष वयोगटातील मुलांसाठी हा निष्कर्ष आहे. चौथा पॉईंट आहे गरम ताजा आहार म्हणजे एच सी एम. याचं निष्कर्ष कसं काढले जाणार आहेत. तीन वर्ष ते सहा वर्ष वयोगटातील नोंदणी झालेल्या एकूण बालकांच्या ऐंशी टक्के बालकांना दरमहा एकवीस दिवस आहाराचे वाटप करणे आहे निष्कर्ष. पाचवा आहे V H S N D आहार आरोग्य दिवस. दरमहा एका व्ही एच एन डी आहार आरोग्य दिवस कार्यक्रमाचे आयोजन करणे व त्याची पोषण ट्रॅकरवर नोंदी घेणे हा पाचवा कॉलमचा निष्कर्ष आहे. सहावा कॉलमचा सॅम अतितीव्र कुपोषित आणि मॅम मध्यम कुपोषित याचं निष्कर्ष कसं काढले जाणार आहेत. अंगणवाडीमधील सॅम आणि मॅम बालकांचे प्रमाण मागील महिन्याच्या तुलनेत कमी झालेले असणे. सातवा पॉईंट आहे एस यू डब्ल्यू म्हणजे अतितीव्र कमी वजन व ए एम यू डब्ल्यू मध्यम कमी वजन. याचं निष्कर्ष कसं काढलं जाणार आहेत. एस यू डब्ल्यू व एम यू डब्ल्यू असलेल्या बालकांचे प्रमाण बीटच्या सरासरीपेक्षा कमी असणे. आठवा कॉलम आहे एच सी एम गरम ताजा आहार वाटप व टी एच आर घरपोच म्हणजे याचं निष्कर्ष कसं काढलं जाणार. पोषण ट्रॅकरवरील दरमहा अहवाल.
आणि नऊचं नववं कलम आहे स्थूल लठ्ठ बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे. याचं निष्कर्ष कसं काढलं जाणार आहेत? स्थूल लठ्ठ बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे. दहावं कलम आहे खुजी बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे. याचा निष्कर्ष आहे खुजी बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे. या पद्धतीने निष्कर्ष देण्यात आला आहे प्रोत्साहन भत्त्याचं. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर उपलब्ध होणाऱ्या माहितीनुसार अंगणवाडी केंद्राचे प्रतिमहा मूल्यांकन करण्यात यावे. त्या अनुषंगाने उपरोक्त नमूद दहा निष्कर्षापैकी किमान सात निष्कर्ष पूर्ण करणाऱ्या अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी सेविका मदतनीस यांना खालीलप्रमाणे प्रतिमहा प्रोत्साहन भत्ता अनुदेय राहील. तर बघा, एकूण सात निष्कर्ष तुम्हाला कंप्लीट का दहापैकी सात निष्कर्ष कंप्लीट करायचे. हे कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला खाली टेबलमध्ये देण्यात आले या पद्धतीने तुम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. तर बघा, अंगणवाडी केंद्राकरिता किमान पात्र निष्कर्ष दिले आहे दिला आहेत आणि अंगणवाडी सेविकांना अनुदेय प्रोत्साहन भत्ता आणि अंगणवाडी मदतनीसांना अनुदेय प्रोत्साहन भत्ता. म्हणजे सात निष्कर्ष जर तुम्ही कंप्लीट केलं आणि सेविकांना चौदाशे रुपये प्रोत्साहन भत्ता मिळणार आहेत आणि मदतनीस ताईंना सातशे रुपये, म्हणजे सात निष्कर्ष कंप्लीट केल्यानंतर. आणि आठ निष्कर्ष जर तुम्ही कंप्लीट केलं असेल तर सेविकाताईंना सोळाशे रुपये मिळणार आहे आणि मदतनीस ताईंना आठशे रुपये मिळणार आहेत. आणि नऊ जर तुमचं निष्कर्ष कंप्लीट असेल तर सेविकाताईंना अठराशे रुपये मिळणार आहे प्रोत्साहन भत्ता आणि मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता नऊशे रुपये मिळणार आहेत. आणि जर टोटल तुम्ही दहा निष्कर्ष जर कंप्लीट केलं तर सेविकाताईंना दोन हजार रुपये दे दिले जाणार आहेत प्रोत्साहन भत्ता आणि मदतनीस ताईंना हजार रुपये. या पद्धतीने या टेबलनुसार हे निष्कर्ष आता या ठिकाणी दुरुस्त करण्यात आले आहेत या जी आरमध्ये. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून प्रोत्साहन भत्ता अनुदेय करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने उपरोक्त सुधारित निष्कर्षाच्या आधारे परिगणना करून दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या पासून प्रोत्साहन भत्ता अदा करण्याची कारवाई आयुक्त एकात्मिक बालवा बाल विकास सेवा योजना यांनी करावी. सदरहून आदेश माननीय मंत्रिमंडळाने दिन दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने माननीय मंत्री महिला बालविकास यांच्या अध्यक्षतेखाली समितीने घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहेत. वरीलप्रमाणे प्रोत्साहन भत्ता राज्य शासनाकडून देण्यात येत असल्याने या प्रक्रियेत येणारा अतिरिक्त खर्च हा मागणी क्रमांक यानुसार हे सर्व प्रोत्साहन भत्ता निष्कर्ष तुम काढले जाणार आहेत आणि सेविका आणि मदतनीस ताईंना याच पद्धतीने आता हे प्रोत्साहन भत्ता मिळणार आहेत.
भरपूर आता आंदोलन झाले, प्रोटेस्ट झालं, पण याच्यात सरसकट देण्याची मागणी करण्यात आली प्रोत्साहन भत्त्याची. अजूनपर्यंत काही अपडेट आलं नाही. अपडेट आलं की लगेच मी या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करेल आणि या पद्धतीने तुम्हाला मदतनीस ताईंना आणि म सेविकाताईंना याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता मिळणार आहेत. जास्तीत जास्त आपल्या सेविका आणि मदतनीस ताईंना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनाही समजेल की आपल्याला प्रोत्साहन भत्ता कसा मिळतो आहे, किती निष्कर्ष पूर्ण केल्यानंतर मिळेल. मदतनीस ताईंना इन्फॉर्मेशन नसते, तर जास्तीत जास्त आपल्या मदतनीस ताईंना शेअर करा, म्हणजे त्यांनाही समजेल की आपला प्रोत्साहन भत्ता कसा मिळतो. कारण अगदी त्यांना कमी प्रोत्साहन भत्ता आहे. जर निष्कर्ष जर कमी राहिलं तर त्यांना काहीच फक्त कमी त्यांना प्रोत्साहन भत्ता मिळेल. त्याच्यामुळे त्यांना जास्त हे माहिती असणं गरजेचं आहे आणि ते त्यांच्यासोबत सेविकासोबत ते आपलं जे निष्कर्ष आहे ते निष्कर्ष कंप्लीट करण्यासाठी मदत करेल. धन्यवाद.